श्री दत्त मंदिर चिंचवली गोरेगावचे धुमधडाक्यात भूमिपूजन, भूमिपूजन कार्यक्रमाला हजारो नागरिकांची उपस्थिती. पालकमंत्री उदय सामंत यांच्या शुभहस्ते तथा आमदार भरतशेठ गोगावले यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित विशाल मंदिराचा भूमिपूजन कार्यक्रम उत्साहात संपन्न.
माणगाव तालुक्यात गोरेगाव शहर येथील श्री दत्त मंदिर हा परिसरातील बत्तीशी अर्थात बत्तीस गावातील कुंभी समाज बांधव व हजारो लोकांचा सर्वात मोठं भक्तिस्थान आहे. लोणेरे दापोली राज्य महामार्गालगत स्थित श्री दत्त मंदिराच्या यात्रेच्या वेळी याचं उदाहरण पाहावयास मिळते. श्री दत्त मंदिर यात्रेच्या वेळी गोरेगाव येथील राज्यमार्गावर भक्त व श्रद्धाळूंकडून श्री दत्त मंदिरात दर्शनासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी होते की मार्गावर पायी चालण्यासाठी देखील खूपच मशागत करावी लागते. श्री दत्त मंदिराच्या परिसरातील हजारो लोकांमध्ये विशेष महत्त्व असणारा श्री दत्त मंदिर हा भव्य व सुंदर व्हावी असे स्वप्न बाळगणाऱ्या भक्तांचे स्वप्न लवकरच साकार होणार आहे. रविवारी दुपारी श्री दत्त मंदिराच्या भव्य इमारतीचा भूमिपूजन रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते तथा शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत श्री दत्तात्रय देवस्थान ट्रस्ट चिंचवली, कुंभी समाज बत्तीशी विभाग, कुंभी युवा मंच हजारोंच्या संख्येने उपस्थितीत श्री दत्त मंदिर व श्रद्धाळू नागरिक यांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत पार पडला. भूमिपूजन संपन्न झाल्यावर जाहीर सभेत नागरिकांना संबोधित करत आमदार गोगावले यांनी उपस्थित जनतेला संबोधित करताना शिवसेना व महायुतीच्या माध्यमातून महाड मतदारसंघात विकास कामांची लाट आली असून प्रत्येक गावा, वस्तीत व वाडीत विद्यमान सरकारने विकास कामं पार पाडली आहेत. त्यामुळे विरोधकांनी आमचा नाद करायचा नाही अशी चितावणी दिली आहे. तसेच उद्योगमंत्री व पालकमंत्री उदय सामंत यांनी भरतशेठ गोगावले जनतेच्या विकासासाठी सतत झटून खऱ्या अर्थाने जनतेच्या विकासासाठी व पुण्याईचे काम करत आहेत. एवढे वर्ष दत्त मंदिराचं काम झालं नाही, मात्र भरतशेठ गोगावले यांच्या प्रयत्नामुळे दत्त मंदिराचं काम होत आहे. त्याचे श्रेय आमदार गोगावले यांनाच जाते. जनतेच्या विकासासाठी व पुण्याईच्या कामासाठी झटत असणाऱ्या आमदार गोगावले यांना आहेत त्यापेक्षा मोठा करा अशी शपथ घेण्याचं आवाहन श्री नामदार सामंत यांच्याकडून करण्यात आलंय. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Goregaon, Raigad.
असणारे आमचे पालकमंत्री असतील, दुसरे बांधकाम खात्याचे मंत्री असतील, पर्यटन खात्याचे मंत्री असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन <clears throat> हा निधी आपण मंजूर केलेला आहे.
कारण एक त्या दत्तगुरुरायांचीच कृपा समजा तुम्हा आम्हा सगळ्यांवरती, म्हणून आज एक त्या जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना ही वास्तू कुठल्या देवाची आहे, कोणी बांधली, कशी झाली, ही जाता येताना त्यांनी विचार करून त्यांनी तिथं नमस्कार करूनच पुढे जायला पाहिजे. अशा प्रकारची ही वास्तू आपल्या इथं उभी राहील. विरोधकांनी आमचा नाद करायचा नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. तुम्ही फक्त कोणी सांगा, फक्त आमच्या या गावातलं काम राहिलंय ते एखादा अपवाद, नाहीतर मी तुम्हाला सांगतो पालकमंत्री महोदय, नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट त्या पूर्ण मतदारसंघाची छोटी मोठी सगळी कामं आपण उरकत उरकत आणलेली आहे.
की विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर देखील त्याच्याबरोबर शेकडो लोकांचा गराडा असतो विकास कामासाठी, ते नाव म्हणजे भरतशेठ गोगावले. आणि म्हणून कोण येतं कोण टीका करून जातं याच्याकडे लक्ष देऊ नका. जो खऱ्या अर्थानं पुण्याचं काम करतोय, जो खऱ्या अर्थानं आपला वारसा जपतोय, जो खऱ्या अर्थानं आपला अध्यात्म जपतोय, अशा माणसाला कायमस्वरूपी आहेपेक्षा मोठं करण्याची शपथ आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. काय इतके वर्ष दत्त मंदिर झालं नाही? काय इतके वर्षामध्ये दत्त मंदिराला विकासाचा निधी मिळाला नाही? मी पालकमंत्री या नात्यानं स्पष्ट सांगतो, आज पालकमंत्री म्हणून कदाचित माझा उल्लेख होत असेल की मी यासाठी कारणीभूत आहे. मी दत्ताला स्मरून सांगतो, याचं सगळं श्रेय फक्त आणि फक्त भरतशेठ गोगावलेला आहे. शिवाजी पार्कवर सभा करणारे चावडी सभा घ्यायला लागलेली आहेत. शिवाजी पार्कवर सभा घेणारे महाडच्या कॉर्नरला येऊन मिटिंग घ्यायला लागलेले आहेत. भरतशेठ, अजिबात विचलित होऊ नका. तुमची वाडवडिलांची पुण्याई आणि तुम्ही मिळवलेलं जे कर्तृत्व आहे त्याच्यामुळे तुम्हाला कुणाचाही मायचा लाल या महाडमधनं बाजूला करू शकत नाही, हे लोकांनी ठरवलेलं आहे. आणि म्हणून सांगितलं, मतदारसंघामध्ये अशा पद्धतीची ज्यावेळी कामं होतात आणि एखाद्या मंदिराचं उद्घाटन किंवा भूमिपूजनाचं भाग्य मिळतं, त्या दत्तगुरूंची मूर्ती तुम्हाला मिळालेली आहे. त्याच्यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद आणि या सगळ्यांचा आशीर्वाद हा तुमच्या सोबतच आहे, त्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे.